आपल्या यानंतरच्या पाहुण्या आहेत माननीय सुष्मिताजी सिंग. या M B A in marketing and finance आहेत. मार्केटिंग अँड मास कम्युनिकेशन या क्षेत्रात त्यांना दांडगा अनुभव आहे. सध्या त्या मोठ्या एका मोठ्या बहुराष्ट्रीय कंपनीत उच्च पदावर कार्यरत आहेत. ऑर्गनायझर या मासिकात ते नियमित स्तंभलेखन करत असतात आणि अहिल्याबाईंच्या जीवनावर त्यांनी एक पुस्तक लिहिलं आहे, ते म्हणजे फिअर्स अँड फिअरलेस हे पुस्तक त्यांचं प्रकाशित झालेलं आहे. सुष्मिता सुष्मिताजींचे स्वागत प्रतीक्षा पटवारीजींनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. पुण्यश्लोक अहिल्याबाईंचे कार्य आजच्या पिढीपर्यंत सुलभतेने पोहोचावे यासाठी झटणारे, होळकरशाहीचा शिलेदार म्हणून संबोधले जाणारे माननीय श्री रामभाऊजी लांडे. माननीय श्री रामभाऊजी लांडे हे इतिहास संशोधक असून भारतीय संस्कृती आणि परंपरा यांचा संशोधन व प्रचार करण्यासाठी गेल्या वीस वर्षांपासून संपूर्ण भारतभर दुचाकीवरून प्रवास करीत आहेत. होळकरशाहीवर त्यांचे शंभरहून अधिक लेख प्रसिद्ध झाले असून त्यांनी पाचशेहून अधिक ठिकाणी समाज प्रबोधनपर व्याख्याने दिली आहेत. असे महान कार्य करणारे माननीय श्री रामभाऊजी लांडे यांचे स्वागत सुनीलजी किटकरू यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. ह्यानंतर भारतीय विचार मंचाचे पदाधिकारी यांचाही परिचय आपणास करून देते. माननीय श्री सुनीलजी किटकरू, आपण भारतीय विचार मंचाचे पश्चिम क्षेत्र संयोजक असून ह्यापूर्वी अरुणाचल प्रदेशात बारा वर्षे प्रचारक म्हणून कार्यरत आहात. यांचे यांचं स्वागत बंडूजी बोकारे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते.
आणि हा हा सत्कार फक्त आजची ओळख म्हणून नाही, तर पश्चिम क्षेत्र संयोजक म्हणून त्यांची निवड झाल्याबद्दल विशेष सत्कार आहे. त्यामुळे त्यांना शाल देऊन आपण हे स्वागत करतो आहे, त्यांचा सत्कार करतो आहे. त्याचबरोबर ते एस सी विमर्शचे अखिल भारतीय संयोजक पण आहेत, त्यासाठी पण हा सत्कार. त्यांच्या या निवडीबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन.
माननीय अंजलीजी ठोंबरे या Bhartiya Vichar Manch Nagpur महानगर संयोजिका तसेच प्रज्ञा प्रवाहाच्या केंद्रीय कार्यकारिणी सदस्या म्हणून कार्यरत आहेत. माननीय अंजलीजी ठोंबरे यांचं स्वागत राधाजी चौबे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. माननीय प्रतीक्षाजी पटवारी यांच्याकडे महिला आयाम प्रमुख विदर्भ प्रांत म्हणून दायित्व आहे. यांचे स्वागत राधाजी चौबे यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करते. राधाजी चौबे, महिला शोध आयाम, विदर्भ प्रांत. सर्व मान्यवरांचे टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया. आता वैयक्तिक गीत सादर करण्यासाठी मी स्वातीजी पटवर्धन यांना आमंत्रित करते. वैयक्तिक गीतानंतर आपल्या चर्चासत्राला सुरुवात होईल. माननीय अंजलीजी ठोंबरे, राधाजी चौबे आणि अदितीजी देशमुख यांनी चर्चासत्राचे संचालन करावे अशी मी त्यांना विनंती करते. आता वैयक्तिक गीत.
हे अहल्या ध्येय साधक शिव आराधक सृजन धाम, लोकमाता परमश्रेष्ठा, कोटि कोटि तुम्हें प्रणाम, कोटि कोटि तुम्हें प्रणाम. चिरऋणी है भरत भूमि, कर्म की गाथा सुनाती, बद्री से रामेश्वर रामेश्वरम तक आपकी पदचाप आती, आज हर स्वर गा रहा है कीर्ति गौरव गान। लोकमाता परम श्रेष्ठ, कोटि कोटि तुम्हें प्रणाम, कोटि कोटि तुम्हें प्रणाम। धन्य बेटी धन्य पत्नी धन्य माता शासिका, धन्य राणी प्रजावत्सल धन्य प्रतिमा न्यायिका। प्रजा जन के मन समझ कर किए पूर्ण काम। लोकमाता परम श्रेष्ठ, कोटि कोटि तुम्हें प्रणाम, कोटि कोटि तुम्हें प्रणाम। राष्ट्र का चैतन्य सोया, अस्मिता मन में भरी थी। ज्ञान और निज संस्कृति की धूप घर घर में खिली थी। तीर्थ सारे बन गए थे प्रेरणा के धाम। लोकमाता परम श्रेष्ठ, कोटि कोटि तुम्हें प्रणाम, कोटि कोटि तुम्हें प्रणाम। आज का ये युग पुकारे, आ खड़ी हो अंगन द्वारे। विषमता का विषर धर, राष्ट्र जीवन को सवारे। पूर्ण समरसता भराओ, ईश का शुभ धाम। लोकमाता परम श्रेष्ठ, कोटि कोटि तुम्हें प्रणाम, कोटि कोटि तुम्हें प्रणाम। हे अहल्या ध्येय साधक शिव आराधक सृजन धाम। लोकमाता परम श्रेष्ठ, कोटि कोटि तुम्हें प्रणाम, कोटी कोटी तुम्हें प्रणाम.